देवा बरोबर माझ्या बाबा पाच घराची राठी उभी कर, तुझं थराजी करून आज या मुलांनी माझ्या बाबा जे कार्यक्रम माझ्या बाबा रचलेला आहे याबद्दल तुझ्याजवळ नारळ पडतो. या नारळाच्या फळावर माझ्या बाबा उभा राहून यांचं माझ्या बाबा हे जे कार्य माझ्या हे जे माझे कार्यक्रम आहे हा चांगल्या तऱ्हेने पार पाड. इथं विघ्न आणू नको, काही विघ्न आलं तर दूर कर. रखवालीचा मालक तू रखवालीची उभा कर, तुझ्याजवळ नारळ पडला मान्य करून घे.
सदानंद घागरे सर कुठे असतील तर ताबडतोब त्यांनी मैदानात यायचं.
हा हा चालू आहे चालू आहे.
कोण? नाही, त्याला किती दहा वेळा अनाऊन्स केलं.
हा. महाराज महाराज ना.
महिलांना विनंती करतो की दोन्ही मातोश्रींना आपण तरी आम्हाला महिलांनी सहकार्य करावं. पोलीस पाटील, सरपंच, सर्व दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतोय की आपण पहिल्यांसमोर यायचं. आदिश माता वावर आणि आदर्श जांभवडे
चालू करा, चालू. होय होय.
दोन्ही संघांनी
हे गेम बघायला यायची होती तिला गावी. एक तास भाषण देत होती.
बघाजी दाजी इकडे.
मला फोटो देऊ पेटवा.
ए, लाईनीत राहा, लाईनीत.
पाणी येते मला चांगला भेटायला पाहिजे.
अरे आणि ते काळा कोरा कसा करायचा?
ठीक आहे, ठीक आहे.
शांततेत पळावा. बीजेपीचे नासिरभाई ह्या उद्घाटनाला येणार होते, पण आज मुख्यमंत्री आपल्या इथे येत.
राधाकृष्ण उपळे यांना रवींद्र पुन्हा पुन्हा एकदा पुन्हा एकदा व्हाईट बॉल.
अवांतर थाळीमध्ये भर हे असं झालं, बायकोला आणायला माहेरी गेला आणि घर जावई झाला.
पुन्हा एकदा शॉर्ट पिच बॉल.